ह्या महायुती सरकारने तुळजापूर शहरच नव्हे तर धाराशिव जिल्ह्याला सुद्धा भरभरून निधी दिलेला आहे. तुळजापूर शहर आई तुळजाभवानीचं वास्तव असणारं शहर आहे. आपण आपल्या माध्यमातून सोशलच्या मीडियाच्या एका व्हिडिओच्या माध्यमातून जोगवा मागणे, गोंधळ, परडी याचा अपशब्द करून तुम्ही सबंध तुळजापूर शहरवासीय पुजारी बांधवाचा अवमान केलाय. प्रथम आपण या गोष्टीची माफी मागावी, अन्यथा आम्ही तुळजाभवानी मंदिरचे जे अध्यक्ष आहेत जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे आपली तक्रार करू. कारण आपण जे तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी जे आमचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी जो पाठपुरावा करून तेराशे अठ्ठावीस कोटी रुपये जे परवा संभाजीनगरला जे मुख्यमंत्री साहेबांची घोषणा केली त्याचाच एक भाग म्हणून कलेक्टर साहेबांनी गेल्या महिन्यातच पत्रकार परिषद घेऊन त्याचा पालकमंत्री महोदय साहेबांकडे प्रस्ताव पाठवलाय. तो तेराशे अठ्ठावीस कोटीचा नसून आता तो दीड दीड हजार ते अठराशे कोटीचा आहे असं जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय. त्याचाच एक भाग म्हणून तुळजाभवानी मंदिर संस्थान अंतर्गत तुळजाभवानी मंदिर मार्फत साठ एक कोटीचे कामं येत्या नवरात्राला उद्घाटन होणार आहे असंही जिल्हा जिल्हाधिकारी महोदयांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय. एवढं सर्व होत असताना, शहराचे विकास कामं होत असताना जर आपण म्हणत असाल की महायुती सरकारनं तुळजापूर शहरातील भाविकांनी भाविकांचे शहरवासियांचे डोळ्याला डोळ्यात धूळ घातली असं जर आपण आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगत असाल तर जगदाळे साहेब आपल्याला मी सांगू इच्छितो, आपण तुळजापूर तालुका सोडा आपल्या जिल्ह्यामध्ये कधी असता, विधानसभा जवळ आली की आपण सहा महिने येता इथं आणि इथं आल्यावर मग हे माझं गाव आहे, हा माझा तालुका आहे व मी इथं आमदार की साठी उभारणार आहे असं आपण सुरुवातीचे सहा महिने असता, आमदारकी झाल्यावर परत आपण साडेचार वर्ष इथं नसता. त्यामुळे आपल्याला तुळजापूर तालुक्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये काय विकास कामं चालू आहेत, काय विजन चालू आहे, आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांचं इथल्या शहराबाबतीत काय नियोजन आहे याची आपण पूर्ण माहिती घ्या आणि नंतर आपण आपल्या सोशल मीडिया मार्फत आपण आपण आपल्या म्हणणं मांडावं असं मी सांगू इच्छितो.
एक आमदार म्हणून जे आज होण्याचं स्वप्न बघतायत ते अशोक जगदाळे साहेब यांनी मंदिरच्या विकासासंदर्भात ज्या काही गोष्टी त्यांनी एक व्हिडिओ क्लिप टाकली आहे, त्या व्हिडिओ क्लिपवरती त्यांचाही फोटो आहे आणि त्या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून त्यांनी मंदिरच्या विकासासंदर्भात आणि मंदिरचा विकास हा करणारे माननीय आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या विकासाच्या दृष्टिकोनाबद्दल किंवा तो विकास ते करत नाहीयेत अशा पद्धतीचे आरोप ते त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये करतायत. तर त्या व्हिडिओचा या ठिकाणी आम्ही पर्दाफाश करण्यासाठी किंवा तो व्हिडिओ किती फेक आहे हे सांगण्यासाठीची आजची पत्रकार परिषद आहे. आणि तो विकासाच्या संदर्भामध्ये जे काही विषय आहेत ते सन्माननीय सचिन भाई आपल्याला ब्रीफ करतील किंवा ते सांगतील. परंतु तत्पूर्वी सन्माननीय अशोक जगदाळे साहेबांना मला या ठिकाणी त्यांना विचारायचं आहे की जगदाळे साहेब, आपण ज्यावेळेस नगर परिषद नळदुर्ग हे तिथल्या जनतेने आपल्याला त्या ठिकाणी सतरा पैकी तेरा नगरसेवक त्या ठिकाणी आपल्याला निवडून दिले होते आणि ते संपूर्ण बहुमत तुम्हाला त्या ठिकाणी नळदुर्गचं दिलं होतं, तर तिथं आपण काय करू शकला नाही आणि आपण तुळजापूरच्या संपूर्ण विकासाच्या बाबतीमध्ये बोलताय. ज्यावेळेस तुम्हाला नगर परिषद दिली होती ती नगर परिषद राष्ट्रवादीची होती आणि त्यावेळेस सुद्धा आपले नेते आदरणीय राणादादा होते राष्ट्रवादीचे आणि राणादादाकडे बघून तुम्हाला त्या ठिकाणी ती सत्ता नळदुर्गच्या नागरिकांनी तुम्हाला दिली होती. त्या ठिकाणी सुद्धा आपण विकास करू शकला नाही. आठ ते दहा कोटीचा निधी त्या ठिकाणी आपल्या काळामध्ये तो अखर्चित राहिला आणि जे काही तुम्ही कामं केली ती सुद्धा त्या ठिकाणी पूर्णत्वास गेली नाहीत. अनेक कामाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी अर्धवट आहेत अशा तक्रारी त्या ठिकाणी आपल्याला मिळतात. आपल्याला जे निवडून आले नगरसेवक ते नगरसेवक सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आपल्या सोबत टिकवता आले नाहीत. आपल्या नेतृत्वावरती त्यांना त्या ठिकाणी शंका वाटली तर आपल्या तेरा पैकी नऊ नगरसेवक आज आपल्यासोबत त्या ठिकाणी नाहीत, याची सुद्धा आपण त्या ठिकाणी जाणीव ठेवायला पाहिजे की आपण आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्यावरती आपण बोलताय, बोलत असताना आपण आपल्या गावामध्ये आपल्या नळदुर्ग शहरामध्ये जी की आपल्या ताब्यामध्ये होती ती आपण त्या ठिकाणी काय विकास केला हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जाणीव असायला पाहिजे होती. खरं तर अडीच वर्षामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून जो विकास निधी येतोय हे आपल्या नागरिकांच्या समोर आहे, भाविकांच्या समोर आहे, आपल्या पत्रकार बांधवांच्या सुद्धा समोर आहे की अडीच वर्षामध्ये आमदार साहेबांनी जो काही निधी खेचून आणलाय किंवा पाठपुराव्यामुळे निधी आलाय, गेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली आणि आपल्याला तेराशे अठ्ठावीस कोटीचा निधी त्या ठिकाणी येतोय आणि हा निधी येत असताना आपण अनेक त्या ठिकाणी आरोप केले, त्याच्याबद्दल सचिन भैया बोलणार आहे. फक्त मला आपल्याला सांगायचंय की आपण राणादादांच्या कार्यावरती ज्यावेळेस बोलता त्यावेळेस आपण स्वतःकडे एकदा पाहावं आणि आपण अशा पद्धतीचे आरोप करावे.